या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील नागरिकांसाठी आरोग्य विभागाच्या वतीनं एक विशेष तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. मंगळवार 12 ते 21 ऑगस्ट या कालावधीत तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ही तपासणी मोहीम राबवण्यात येणार असून 40 वर्षावरील पुरुष आणि महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. आरोग्य तपासणी मोहिमेअंतर्गत महिलांची तपासणी स्त्री रोग तज्ज्ञांकडून केली जाणार असून पुरुषांचीही सविस्तर वैद्यकीय तपासणी केली जाईल. कोणत्याही आजारांच्या लक्षणांच्या प्रारंभी निदान होणं अत्यंत महत्त्वाचं असतं, जेणेकरून उपचार लवकर आणि प्रभावीपणे करता येतात. त्यामुळे या तपासणीचा उद्देश संभाव्य आजारांचं लवकर निदान करून त्यावर योग्य उपचार उपलब्ध करून देणे हा आहे. तपासणीनंतर गरजूंना मोफत उपचारांची सुविधा देण्यात येणार आहे. या आरोग्य तपासणी मोहिमेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RR Shete यांनी केलं आहे. TV next मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
गतिमान अभियान कोल्हापूर या अंतर्गत जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर, तालुका आरोग्य अधिकारी तालुका डॉक्टर शेटे, तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 12 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय स्तरावरती 40 वर्षावरील सर्व पुरुष स्त्रियांची आरोग्य तपासणी खास ॲम्ब्युलन्समधून तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून होणार आहे. त्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आणि डेंटिस्ट आपल्याकडं उपलब्ध होणार आहे. तर सर्व नागरिकांना माझं तालुका आरोग्य अधिकारी यांच्या ऑफिसमधून आवाहन करतो की सर्वांनी आपल्याला आपल्याला कोणता आजार नाही का हे पाहण्याची सुवर्ण संधी आपल्याला आलेली आहे. धामोडपासून सरवडे प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपणाला ही सोय त्या त्या दिवशी आपण नेमलेली आहे. त्या दिवशी सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ आणि सर्व आशा आणि इतर 40 वर्षावरील सर्व लोकांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. तरी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.